Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सोन्याचे दागिने कितीही घातले तरी मोत्याच्या दागिन्यांची शान ही वेगळीच असते. त्यामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या गर्दीतही मोत्याचे दागिने उठून दिसतात. आता लग्न सराईचे दिवस सुरू आहेत आणि लग्न समारंभासाठी तुम्ही छान असे मोत्याचे दागिने घेणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या मोत्याच्या तन्मणीचे लेटेस्ट आणि नवीन डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तन्मणी हा पारंपरिक आणि लोकप्रिय असा महाराष्ट्रीयन दागिना आहे. सध्या ही तन्मणी पारंपरिक न राहता मॉडर्न टच डिझाईनमध्ये पाहायला मिळतात. या तन्मणीमध्ये असे वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. या तन्मणीचे पेंडेंट हे पिंक ग्रीन स्टोनने जडवलेले असतात, मोती लटकवलेले असतात आणि पांढऱ्या शुभ्र सुंदर अशा मोत्याच्या सरीमध्ये हे तन्मणी असतात. ही तन्मणी लॉंग किंवा शॉर्ट अशा दोन्ही पॅटर्नमध्ये आपल्याला पाहायला मिळते. सध्या काठपदर साडी आणि मोत्याचे दागिने यांचा जबरदस्त ट्रेंड सुरू आहे. तन्मणी हा दागिना लहान मुलींपासून मोठ्यापर्यंत सर्वांचाच आवडता आहे. लग्न समारंभात, सणावारात काठपदर साडीवर असे तन्मणी घालण्याचा ट्रेंड सुरू आहे आणि अशा तन्मणी भरगच्च आणि खूप सुंदर दिसतात. काठपदरच्या कोणत्याही साडीवर असे तन्मणी खूपच रॉयल आणि शाही लुक देतात. जर तुम्ही खास प्रसंगी काठपदर साडीवर मोत्याचे इतर दागिने घालणार असाल तर त्यासोबत असा एक तन्मणी घातल्यास तुमचा लुक अगदी खुलून दिसेल. मोत्याच्या दागिन्यांमध्ये चिंचपेटी आणि तन्मणी हा दागिना पूर्वीपासूनच खूप लोकप्रिय आहे. पांढरे शुभ्र मोत्याचे तन्मणी हे लाल, पोपटी, हिरव्या, पिवळ्या, निळ्या अशा कोणत्याही प्रकारच्या साडीवर खूप खुलून दिसतात. जर तुम्हाला पारंपरिक तन्मणी नको असतील तर असे फॅन्सी पेंडंटची तुम्ही तन्मणी घेऊ शकता. सध्या मोत्याच्या तन्मणीमध्ये अशा प्रकारचे पारिजात तन्मणी, टेम्पल तन्मणी, रेडियंट तन्मणी, मोरनी तन्मणी, चंद्रकोर तन्मणी असे डिझायनर तन्मणी खूप ट्रेंडमध्ये आहेत, जे लग्न समारंभ आणि सणांसाठी खास पसंत केले जात आहेत, ज्यामुळे हा दागिना महाराष्ट्राच्या फॅशनमध्ये पुन्हा एकदा चमकत आहे. पांढरे शुभ्र मोत्याच्या तन्मणीप्रमाणे सध्या असे पांढरे, हिरवे, लाल स्टोनचे गोल्डन तन्मणीही खूप ट्रेंडमध्ये आहेत. खास प्रसंगी काठपदर साडीवर सोन्याच्या दागिन्यांसोबत असा गोल्डन तन्मणी घातल्यास लुक खूपच सुंदर दिसेल. I hope तुम्हाला या व्हिडिओमधील पारंपरिक आणि ट्रेंडी डिझाईनचे तन्मणी नक्कीच आवडले असतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.